नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बीटचा हलवा बनवणार आहे. यासाठी इथं 2 बीट वरचं साल काढून घेतलेले आहेत. आता हे खिसून घ्यायचे आहेत. खिसायच्या ऐवजी तुम्ही मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट बनवून पण घेऊ शकता. तर इथं आता दोन्ही पण बीट असे खिसून झालेले आहेत. आता इथं मी खिस सगळा खिसणीचा काढून घेतलेला आहे, मधून बाहेरून काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता खीस तयार झालेला आहे. तिथं गॅसवर मी कढई ठेवायची आणि तूप टाकायचे सुरुवातीला. काजू बदामचे काप आहेत ते पण याच्यामध्ये त्या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि नंतर बीटचा खीस भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी मिल्क पावडर घेतली 1 चमचा, तर हे आता दुधात विरघळून घ्यायचे आणि इथं दूध टाकलेलं आहे बीटच्या हलव्यामध्ये आणि इथं मिल्क पावडर वितळून टाकलेलं आहे दुधामध्ये. आता हे सर्व चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तर आता इथे 10 ते 15 मिनटं असंच दूध आटेपर्यंत असंच हलवून घ्यावं लागणार आहे. तर इथं झाकून ठेवायचे सुरुवातीला आणि नंतर एकदा हलवून आणखीन झाकून ठेवायचे. आता थोडंसं घट्ट होत आलेच ह्याच्यामध्ये साखर टाकायची. इथं मोठे चमचे 4 मी साखर टाकलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचे चमच्यानं आणि साखर टाकल्यावर आणखीन 5 ते 10 मिनिट झाकून ठेवलं होतं. तर विलायची पावडर टाकले आणि आणखीन एकदा असं चमच्यानं हलवून घ्यायचं आणि थोडंसं दूध राहिलेलं आहे तर एकदम घट्ट होण्यासाठी मी झाकून ठेवलेलं आहे 5 मिनिट. आता बघू शकता एकदम छान असा हलवा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे हलवा. तर मी अशा गुलाब पाकळ्या थोड्याशा टाकलेल्या आहेत डेकोरेशनसाठी. तर एका प्लेटमध्ये आता हलवा काढून घ्यायचा आहे. तर वरून काजू बदामचे काप टाकायचे आहेत. तयार झालेला आहे बीटचा हलवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.